पुढच्या महाशिवरात्रीला जर तुम्हाला या ठिकाणी यायचं असेल तर हा व्हिडिओ नक्की सेव्ह करून ठेवा, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एका अशा ठिकाणी घेऊन जाणार आहे की जिथल्या शांत आणि आध्यात्मिक वातावरणात तुम्ही स्वतःला इतके हरवून जाल की तुम्हाला परत येऊच नये असे वाटेल. नमस्कार मित्रांनो, आम्ही जाणार आहोत आज रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील एका छोट्याशा गावात म्हणजेच पांगरे बुद्रुक गावात, आणि तिथे आपण बघणार आहोत श्री शिवानंद टेंबे स्वामींचा मठ आणि तिथेच असलेलं प्राचीन असं हरिहरेश्वराचं मंदिर. तर सकाळी आम्ही नऊ वाजता कोल्हापूर सोडले आणि गगनबावडा मार्गे जाताना लोंगे गावात महादेवाचं दर्शन घेऊन प्रसाद घेतला आणि गगनबावड्यात पोहोचलो. घाटातून सुंदर असा निसर्ग बघत पोहोचलो आम्ही भुईबावडा गावात. तिथून पुढचा रस्ता विचारत जामद्या पुलावरून तिथवली केळवली करत आम्ही पोहोचलो पांगरे बुद्रुक गावात, म्हणजेच श्री शिवानंद स्वामींच्या मठात.
मठात आल्यानंतर सुरुवातीला यज्ञमंडप लागतो. यज्ञमंडप उतरून खाली आल्यानंतर लगेचच समोर दिसते ते समाधीस्थळ. स्वामींचे हे समाधीस्थळ आणि जन्मस्थळ हे एकच आहे. स्वामींचा जन्म अठराशे सत्याऐंशी साली झाला आणि विसाव्या वर्षी श्री वासुदेवानंद सरस्वती यांनी त्यांना अनुग्रह दिला. याचे पुरावे आणि पत्रव्यवहार या आश्रमात संकलित केलेले आहेत. समाधीस्थळाच्या उजव्या बाजूला खोल्यांमध्ये स्वामींच्या काही आठवणी आणि काही वापरातील वस्तू जपून ठेवलेल्या आहेत. स्वामी ज्या वाघाच्या कातड्यावर बसायचे ते कातडे देखील येथे जपून ठेवलेले दिसते.
समाधीस्थळापासून खाली पायऱ्या उतरून आल्यानंतर दिसते ते सुंदर असं हरिहरेश्वराचं मंदिर आणि स्वामींच्या जन्माच्या आधीपासूनचा असलेला हा औदुंबर वृक्ष. मंदिराच्या आवारात बेल, तुळशी, अश्वत्थ अशा प्रकारची वृक्ष आहेत ज्यांना आपण देववृक्षच म्हणतो. बाजूलाच बारमाही वाहणारी नदी आहे जिच्यामुळे मंदिराचा संपूर्ण परिसर हिरवागार आणि निसर्गरम्य झालेला आहे. जसजसे मंदिराच्या दिशेने जाऊ तसतसे नमः शिवाय शिवाय नमः असा मंत्रजप कानी पडू लागला.
नमः शिवाय शिवाय नमः नमः शिवाय शिवाय नमः नमः शिवाय शिवाय नमः.
मंदिरात गेल्यावर एकाच लयीत तालबद्ध जपाची ध्यान साधना चालू होती. हा मंत्र जप अखंड चोवीस तास महाशिवरात्री दिवशी चालू असतो. ही जागा साधनेसाठी अतिशय उत्तम आहे, कारण आपण जी साधना करतो ती जर फलित व्हायची असेल तर त्यासाठी लागणाऱ्या सर्व पूरक गोष्टी म्हणजेच सत्पुरुषाची समाधी, निरनिराळे देववृक्ष, शांत आणि सकारात्मक वातावरण इथे आहे.
मंदिर अस्सल कोकणी पद्धतीचं कडीपाटाचं दोन खणाचं आहे. बाहेर सभामंडप आणि आतल्या खणात गर्भगृह. गर्भगृहात हरिहरेश्वराची लिंग स्वरूपात मूर्ती आहे. हरी म्हणजे विष्णू आणि हर म्हणजे शंकर, पण हरिहर हे दोन भिन्न नसून एकच आहेत असे मंदिरातील पुजाऱ्यांनी सांगितले. हरिहरेश्वराचा शाळीग्राम स्वयंभू असून तो टेंबे स्वामींच्या मूळ वारसाला मिळाल्यामुळे त्यांनीच तो येथे स्थापन केल्याचे समजते. शाळीग्रामाच्या आत सोने असल्याचेही पुजाऱ्यांनी सांगितले. हरिहरेश्वर हा टेंबे घराण्याचा कुलदैवत आहे.
दर्शन घेऊन बाहेर पडल्यानंतर प्रसादाची उत्तम अशी सोय होती. प्रसाद घेतल्यानंतर मंदिरात थोडा वेळ निवांत बसलो. तेथील आध्यात्मिक वातावरणामुळे दुचाकीच्या प्रवासाचा आणि कडक उन्हाचा शीण कुठल्या कुठं निघून गेला काही कळले देखील नाही. येणाऱ्या भक्तांसाठी मठातर्फे खूप चांगली मोफत राहण्याची, झोपण्याची आणि आंघोळीची सुव्यवस्था केलेली आहे. आश्रमाच्या बाजूलाच असणाऱ्या भक्तनिवासाकडे जाताना खूप जुना म्हणजे जवळजवळ सातशे वर्षापूर्वीचा अश्वत्थ वृक्ष पाहायला मिळाला. सायंकाळी स्वामींच्या समाधीस्थळापुढे आरती आणि उपासना असते.
दुसऱ्या दिवशी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून आम्ही जप करायला बसणार होतो. म्हणूनच पहाटे तीन वाजता लवकर उठ अशी हाक अंतःकरणातूनच आली. इतक्या पहाटे उठण्याची अमर्याद ताकद हरिहरेश्वरानंच दिली असणार बहुतेक. पहाटे थंड पाण्याने आंघोळ करून गर्द डोंगरातील थंड हवा, जंगलातील जादुई पहाट अंगावर घेत हरिहरेश्वराच्या मंदिरात जपासाठी निघालो. सकाळी सात वाजेपर्यंत जप केल्यानंतर जी सकारात्मक शक्ती जाणवली तिचं वर्णन करण्यापलीकडेच आहे. त्यानंतर हरिहरेश्वराच्या आरतीबरोबर उत्सवाची सांगता झाली.
उत्सवाचा महाप्रसाद दुपारी असल्यामुळे मधल्या वेळेत काय करायचे म्हणून तिथूनच न्याहारी करून जवळच असणाऱ्या राजापूर गंगेचे उगमस्थान आणि उन्हाळे गावातील गरम पाण्याचे झरे या ठिकाणी भेट देऊन आलो. मंदिरात परत आल्यानंतर सुंदर अशी संगीत मैफिल मठातर्फे मनोरंजनासाठी आयोजित केलेली होती.
वारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो दूर. मल्हार वारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा.
भक्तिगीतांच्या मैफिलीमध्ये आम्ही इतके तल्लीन झालो की दोन तास कुठे निघून गेले हे कळले देखील नाही. नियोजनबद्ध उत्सव तर होताच, त्याचबरोबर शुद्ध आणि सात्विक असा महाप्रसाद घेऊन मन तृप्त झाले. परत जाण्याची वेळ जरी आली असली तरी अशा रम्य आणि आध्यात्मिक ठिकाणाहून जाण्यासाठी मन राजीच होत नव्हते.
अशा नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईकसुद्धा करायला विसरू नका. Thank you.